सर्वांना ओम साईराम. आज मी तुम्हाला दाखवत आहे इस्कॉन मंदिरामध्ये की खिचडी कशी बनते ती दाखवत आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी डाळी घेतलेल्या आहेत 3 प्रकारच्या, मुगाची डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ, तांदूळ, वटाणा, फ्लावर, बटाटा, गाजर, दुधी भोपळा असं सर्व काही तुम्ही व्हेजिटेबल टाकू शकता. आणि ही खिचडी कांदा लसूण विरहित आहे, म्हणजे कांदा लसूण वापरला जात नाही, तर मीही वापरणार नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही आता बटाटा मी शिलून घेत आहे. खूप छान लागते. ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून पहा. आता तांदूळ, व्हेजिटेबल्स, भाज्या काही म्हणजे फळभाज्या अशा धुवून घेतलेल्या आहेत. आणि आता मी गरम केलेल्या पाण्यामध्ये आता टाकून घेणार आहे. आणि हा भात नुसता उकडून घ्यायचा आहे हळद मीठ टाकून. आणि त्यासाठी फोडणीसाठी जे साहित्य लागतं आहे ना ते तुम्ही पुढे पाहाच. आणि हे छान प्रकारे असे एकदम गाळा भात असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, हळद मिठामध्ये शिजवून घ्यायचा. आणि तुम्हाला साहित्य सांगते काय काय लागणार आहे. तर इथं पाहू शकता आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे घ्यायची, अशा 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आणि इथं 2 टमाटे पेस्ट करून घेतले, जिरे, हळद, मोहरी, सांबार मसाला, तेजपत्ता आणि हिंग, कस्तुरी मेथी, चक्रीफूल, एक चक्रीफूल घेतलेलं आहे, एक मसाला विलायची, दालचिनीचे 2 तुकडे, लाल तिखट, बेडगी लाल तिखट आहे आणि हे बेडगी मिरची तडक्यासाठी, धनेपूड आणि इकडे चवीनुसार मीठ. तर पाहू शकता आता. आणि 2 चमचे तूप लागणार आहे आपल्याला. आणि हे पाहू शकता इथं छान प्रकारे आपला असा भात गाळा एकदम शिजलेला आहे. आणि आता तडक्याची तयारी, तर पहा आता.
हिंग,
आता इथं मोहरी तडतडली की त्यामध्ये दालचिनी, चक्रीफूल, मसाला विलायची, तेजपत्ता, बेडगी मिरची असं काही टाकून भाजून घ्यायचं छान प्रकारे. त्यानंतर हिंग टाकून घ्यायचं. हिंग टाकलं की त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक पेस्ट केलेली टाकून घ्यायची, छान तळून घ्यायचं ते. आणि त्यानंतर मग टमॅटो पेस्ट टाकून घ्यायची. असं छान हलवून घेतलं की त्यामध्ये आता लगेच टमॅटो पेस्ट टाकायची. धनेपूड टाकून घेते आता, पाहू शकता तुम्ही धनेपूड. आणि आता टमॅटोची पेस्ट जी केली होती ती टाकून घ्यायची, टमॅटोची पेस्ट, आणि छान असं परतून घ्यायचं. आता सगळे मसाले काही टाकून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला आता सांबार मसाला, लाल तिखट हे सर्व काही सगळं टाकून घ्यायचं आहे. ते माझ्याच्यानं स्किप झालं आहे व्हिडिओमध्ये. तर आता ही फोडणी जी केलेली ती पूर्ण आता आपल्याला भातामध्ये ओतून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं मी ओतून घेत आहे. आणि त्यानंतर जे 2 चमचे आपण तूप घेतलं होतं ते पण टाकून घेते. तर पाहू शकता तुम्ही, बघताच असं खाऊ वाटणारं असा छान प्रकारे इस्कॉन मंदिरातील आपली खिचडी तयार झालेली आहे. आता इथे पाहू शकता माझा इस्कॉन मंदिरातील भात पूर्ण झालेला आहे. आता देवासाठी नैवेद्य अर्पण करून घेते.